ईद ए मिलादतर्फे मुस्लिम समाज कर्जत यांच्या वतीने राजाभाऊ कोठारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुन्नी जामा मस्जिद, कर्जत, रायगड येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
नबी महम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनानिमित्त मुस्लिम समाज कर्जतच्या वतीने हे तिसरं वर्ष आहे, त्याला आपण ईद ए मिलाद म्हणतो. या निमित्ताने रक्तदान शिबिराचं हे तिसरं वर्ष आयोजित करण्यात आलेले आहे. या रक्तदान शिबिरामध्ये सर्व जाती धर्मातले लोक येऊन रक्तदान करतात. हे या रक्तदान शिबिराचे वैशिष्ट्य आहे. आम्ही कायम रक्तदानात सांगतो, एकदा रक्तदान देईल तिघांना जीवनदान, विसरूनी जाती धर्म सारे रक्तदान करून या एक होऊ या रे. कारण रक्ताला नाही जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, काही असतं, सगळ्यांचं रक्त लाल असतं. आणि रक्तदान हे एवढं पवित्र दान आहे की कोणाचं रक्त कोणाला दिलं जातं आहे हे आजपर्यंत कोणाला माहिती नसतं, देणाऱ्याला पण माहिती नसतं आणि घेणाऱ्याला पण माहिती नसतं. आज या रक्तदान शिबिरामध्ये मुस्लिम बांधवांनी उत्साहाने रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. ईद ए मिलाद हे उद्या आहे, पण त्याच्या पूर्वसंध्येला आपण आदल्या दिवशी रक्तदान शिबिर केलं आहे. मी कर्जत तालुका रक्तदान शिबिर संयोजकाच्या वतीने सर्व सम मुस्लिम समाज बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो की आपण हे पवित्र कार्य आपण गेले तीन वर्षापासून करताय. आणि त्याचप्रमाणे आमचे घाटकोपर येथील समर्पण रक्तपेढी, की या रक्तपेढीचे वैशिष्ट्य असं आहे की ही रक्तपेढी घाटकोपरमध्ये पाच हजार स्क्वेअर फूटमध्ये बनलेली रक्तपेढी आहे. पावणे दोनशे मुलं या रक्तपेढीमध्ये थॅलेसेमिया नावाचा दुर्धर आजार आहे की जो लहान मुलांना जन्मताच रक्त तयार होत नाही, अशा बालकांना मोफतमध्ये रक्त देण्याचं काम ही रक्तपेढी करते. आणि या रक्तपेढीचे एक स्टोरेज युनिट आपण खोपोली येथे चालू केलेलं आहे, लोहाणा समाज हॉलमध्ये. गव्हर्नमेंटमध्ये पण आठशे नऊशे हजार रुपये लागतात, पण ही रक्तपेढी केवळ आपल्याला पाचशे रुपयामध्ये रक्त उपलब्ध करून देते आणि एक रक्त तीन जणांचा प्राण वाचवतं. म्हणून या समर्पण रक्तपेढीतर्फे आलेले सर्व डॉक्टर, टेक्निशियन, आमच्या लता देशक मॅडम आणि त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवादही देतो की जसं आम्ही कायम सांगत असतो, अकाउंटमध्ये नाण्याला दोन बाजू असतात, त्याला अकाउंटमध्ये म्हणतात डेबिट आणि क्रेडिट. तसंच आम्ही रक्तदाते किती तयार असलो तरी रक्तपेढीतले कर्मचारी येऊन उत्तम पद्धतीने रक्त घेत नाही तिथपर्यंत काय उपयोग नाही. तसं रक्तदाता आणि रक्तपेढीचे कर्मचारी हे नाण्याच्या दोन बाजू आहेत. मी आलेल्या सर्व रक्तपेढीच्या कर्मचाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद पण देतो. असंच सहकार्य आपलं पुढे मिळेल. आणि आजच्या या प्रसंगी पुन्हा एकदा मी कर्जत मुस्लिम समाजला मनापासून धन्यवाद देतो. त्यांच्या सर्व ट्रस्टी, त्यांचे सर्व कार्यकर्ते, सदस्य यांना मनापासून धन्यवाद. आणि असंच आपलं कार्य दरवर्षी चालू ठेवा अशी मी आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा रक सर्व रक्तदात्यांना प्रथम रक्तदान आमचे मित्र गणेश जोशी हे आमचे वर्गमित्र आहेत, त्यांचे चिरंजीव ते वैभव गणेश जोशी यांनी प्रथम रक्तदान केलं आहे. आणि दुसरं रक्तदान अजद खान हे कॉलेजमध्ये दर तीन महिन्यांनी रक्तदान करतात. आता जे जरा काट्यावर उभे राहिले तर मला एक मिश्किलता म्हणून सांगतो, मला जरा भीती वाटते.